हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दसऱ्याची साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. कालपासूनच सुरुवात केली आहे, गुरुवारपासून, आणि आज आहे शुक्रवार. काल थोडंसं बेडरूममधलं झटकून वगैरे घेतलं. दसऱ्याची सुरुवात करताना मी शक्यतो झटकून म्हणजे सगळं घर वगैरे पहिला झटकून घेते आणि त्याच्यानंतर मग सुरू करते. तर तसंच मला वाटतं सगळेजण तुम्ही पण करत असणार. बरं पडतं म्हणजे कसं एकदा धूळ सगळी परे असतं, मध्ये मध्ये अजून डिस्टर्ब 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 नुसतं नुसते उद्योग चालू असतात, काही ना काही घेऊन बाहेर पडायचं, काही करायचं. शाळेत गेलेली होती तर बरं पडलं. म्हणजे अगोदर सगळं झटकून घेतलं की मग सगळी धूळ वगैरे असते ती मग परत कपड्यांवर, भांड्यांवर किंवा वस्तूंवर बसते. मग ते एकदा झटकून घेतलं की मग मग आपलं सगळं खालचं एक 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 स्वच्छ करायला ते बरं होऊन जातं. तर काल मी बेडरूममधलं झटकून घेतलं होतं फक्त, कारण लेट झालं काल मला. गप्प बस, लेट झालं मला, मग सगळं होणार नव्हतं. आणि बेडरूममध्ये जरा वरती सामान वगैरे आहे ते सगळं काढून झटकून वगैरे व्यवस्थित ठेवलं. त्याच्यानंतर मग सगळं सामान वगैरे काढून पुसून स्वच्छ करून मग बेड वगैरे सरकून घालून वगैरे झटकून सगळी फरशी वगैरे पुसून घेतली. आणि आज ना आज सकाळ सकाळी ना बरेच असे कपडे धुतले, म्हणजे बरेच म्हणजे असेच एक्स्ट्रा ह्यांनी अडकून वगैरे ठेवलेले होते हँगरला हे ते घालून घालून. आणि माझे पण काही ड्रेस काही असं काही थोडेफार कपडे होते ते धुतले. आणि त्याच्यानंतर मोठं ब्लँकेट धुतले, दोन छोटे ब्लँकेट, एक चादर, असे बरेचसे कपडे आज धुतले. आणि आता सगळे कपडे वरती वाळत आहेत, छान ऊन पडलं आज, नशीब ऊन पडलं म्हणूनच कपडे काढले. आणि आता आता ना काल फक्त बेडरूममधलं झालं, म्हटलं आता हॉलमधलं झटकून घ्यावं, कारण बाकी अजून काही साफसफाई केलेली नाही. आता बेडरूमचा दरवाजा बंद करून घेते आणि मग हे झटकून वगैरे घेते. हे मशीन तेवढं पुसून बेडरूममध्ये नेऊन ठेवावं म्हटलं आणि मग बाकी इथलं सगळं सामान काढून झटकून पुसून वगैरे घ्यायचं. तर अशा पद्धतीचं आहे माझं दसऱ्याचं प्लॅनिंग म्हणा, रुटीन म्हणा. तर तुमचं पण काम चालू असेल नक्की. आणि माहिती नाही तुम्ही व्हिडिओ बघणार का नाही बघणार किंवा का. चला आता मशीन पुसून घेतली आहे, पहिला आत नेते ढकलत ढकलत.
चला, आता ही अशी एका साईडला लावून दिली. तर आता ही मशीन आहे ना, अशी एका साईडला ठेवून दिली आणि त्याच्यावरती ना मी परवा आत्यांचे दोन ब्लाऊज वगैरे शिवलेले आहेत, तर ते आहेत. आणि त्याच्याबरोबर मग आता काय होतं, एका साईडला ठेवून दिली. बेडरूमचं साफसफाई केलेलं आहे, तर आता साफ केलेल्या काही वस्तू त्याच्यावर नेऊन ठेवता येतात. ती साफसफाई करायला घेते. हे बघा, तर असा आता फायदा होतो. आता हे बॅग साफ केलेली आहे, तर आता ही बॅग वगैरे, बॅगा वगैरे ना मी बेडमध्ये ठेवून देत असते. पण आता बेडमधले सगळे कपडे वगैरे अजून काढायचे, धुवायचेत. मग जे धुतलेलं आहे ते असं एका साईडला साफ केलेल्या ठिकाणी ठेवून द्यायचं. त्यानंतर असे इथं हे कपडे धुतलेले आहेत काल. कालचे कपडे आहेत हे, काल ना वाळेच नव्हते म्हणून आत टाकले होते, तर ते काढलेत आता. तर ते पण घड्या घालून कपाट वगैरे स्वच्छ करूपर्यंत आत नेऊन ठेवते मशीनवरती, म्हणून मशीन पहिला आत नेऊन ठेवली.
घर में देवर जी भी हैं. अच्छा ठीक है, आप भी ना.
तो हमारे अंकल को स्विच ठीक कर देना. वाह भैया भाभी, आप लोगों ने तो आज के ढूंढ लिया.
कपडे वगैरे घरी घालून आतमध्ये नेऊन ठेवले आणि त्याच्यानंतर मग मी केलं हॉलमधलं सगळं झटकाझटकी करायला. तर पहिल्यांदा ना सगळे वरचे ना थोडेफार असं काही म्हणजे किडे वगैरे लाईटच्या जवळ बऱ्यापैकी ते छोटे छोटे किडे बसलेले असतात. थोडीफार अशी जाळी वगैरे झालेली असते आणि त्याच्यामध्ये मग ते काळे काळे किडे वगैरे बसलेले असतात आणि ते निघत पण नव्हतं त्या बल्बच्या इथं बसलेलं वगैरे ते.
परी, ते बंद कर. बाहेर जायचं तर चालू करून होती का?
तर त्याला जरा जास्त थोडं हे केलं आणि त्या जे काही ते लाईटचं हे असतं ना, काय म्हणतात त्याला, फिटिंग केलेलं ते पाईप, तर त्याच्यावरती पण ना अशी धूळ आणि जाळीचं असं नाही का ते ह्याच्यासारखं असतं कापसासारखं, ते होऊन बसलेलं असतं, तर ते निघतच नाही लवकर.
तसं तर ना काही जास्त धूळ वगैरे नाहीच आहे, कारण सारखं चालू असतं माझं. 8 दिवसाला 15 दिवसाला हे असं सगळं झटकायचं.
तर अशा पद्धतीने हे सगळं मी झटकाफटकी वगैरे करून घेतलेलं आहे. पूर्ण हॉलमध्ये करून घेतलेलं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल एकाच कोपऱ्यातलं झटकलं की काही, तर नाही, सगळं झटकत बसलेला व्हिडिओ काढला तर एक तासाच्या वरती व्हिडिओ होऊन जाईल, म्हणून मी थोडंसंच शूट घेतलेलं आहे. ज्यांना ज्यांना व्हिडिओबद्दल माहिती आहे तर त्यांना लक्षात येईल मी. तर त्याच्यानंतर मग सगळं झटकून वगैरे माझं झालं. त्याच्यानंतर ना हे माझं जे कपाट आहे तर हे जे आहेत त्याचे ना 3 पार्ट आहेत या कपाटाचे. तर पहिल्यांदा ना वरती वरती ना कपाटाच्या वरती असं म्हणजे खूप सारं सामान ठेवलेलं असतं जे की आमच्या मॅडमच्या हाताला लागू नये म्हणून. तर अशा गोष्टी वरती ठेवलेल्या असतात जे तिला म्हणजे तिच्या हाताला येऊ नये आणि तिला म्हणजे घेता येऊ नये म्हणून. तर अशा काही गोष्टी असतात त्या वरती ठेवलेल्या असतात. तर त्यातल्या मग त्या वस्तू वगैरे काढून मी झटकून वगैरे घेतलं वरतून आणि पुसूनसुद्धा घेतलं छान असं. तर ते झाल्यानंतर ना हे कपाट तुम्ही बघू शकता, दोन बाजूला दोन भाग आणि मध्ये एक भाग, तर असे 3 भाग आहेत आणि हे वेगवेगळे आहेत. माझ्या तोंडाला ना इतका जिभेला असं हे झालेलं आहे, तर मला ना असं बोलणं पण माझं बोबडं येते. तर तुम्ही म्हणाले कशी बोलते काय वगैरे, तर ते त्याच्यामुळं व्हायला लागले म्हणून थोडंसं बोलणं माझं वेगळं येतं आहे. तर मग ते सगळं असं सरकवून वगैरे ना आम्ही त्याच्या पाठीमागचं वगैरे खालचं खाली वगैरे थोडंफार धूळ जाळी वगैरे बसलेले असते. ते तसं तर मी हे मला सरकवता येतं स्वतःला, म्हणून मी नेहमी असं सरकवून वगैरे, कारण त्याच्यामध्ये ना आमची मॅडम खूप काही काय पाडत असते सामान, तर मग ते सरकवावंच लागतं अधूनमधून आणि काहीतरी पडलेलं असेल ते काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ते स्वच्छ वगैरे करायचं. तर तशा पद्धतीनं मग मी ते सगळं झटकून वगैरे घेतलं पाठीमागनं वगैरे खालनं आणि पुसूनसुद्धा घेतलं छान असं सगळीकडनं, कारण धूळच बसलेली असते, दुसरं काही नसतं इतकं जास्त. आणि समोरच्या बाजूला मग कसले पण हात वगैरे लावलेले असतात, तर ते मग सगळं स्वच्छ करून पुसून वगैरे घेतलं सगळ्या बाजूंनी. त्याच्यानंतर मग ते पुसून झाल्यानंतर खालचं पाठीमागचं ना खालची फरशी वगैरे ते पण पुसून घेतली आणि मग ते सरकवून ठेवलं जागच्या जागेवर. तर असले कामं करताना ना खरंच कोणीतरी मदतीला पाहिजे, घरातले तरी पाहिजे, नाहीतर बाहेरचं तरी कोणीतरी घ्यायला पाहिजे. पण माझं कसं आहे म्हणजे ना जास्त खूप जास्त नाही आहे पसारा किंवा जास्त मोठं घर नाही आहे, त्याच्यामुळे मग मी मदतीला कोणाला घेत नाही बाहेरचं. आणि आमच्या घरातले मदतीला म्हणलं तर फक्त हसबँड, आणि ते तर कशाला म्हणजे कशालाच हात लावायचं नाव घेत नाहीत. मला पण म्हणतात, नको तू पण करू, राहू दे, कशाला करायचं हे सारखं सारखं, इतकं सगळं करायची काही गरज नाही, असं म्हणतात. त्यामुळं ते मग त्यांच्याशी काही वाद घालण्यात तर अर्थच नसतो. कालसुद्धा मी बेडरूमचं वरचं सामान काढण्यासाठी त्यांच्या मागे लागलेले होते, पण अक्षरशः परीला घेऊन ते बाहेर फिरून आले आणि बिनाकामाची बरीच अशी शॉपिंगसुद्धा करून आले, पण त्यांनी मदत काही मला केली नाही. तर असं असतंय आमच्यात, जे काही करायचं आहे ते स्वतःलाच करायचं, नाहीतर मग नाही करायचं, अशा प्रकारे. तर थोडंसं कोणीतरी थोडं जरी हाताखाली जरी असलं, दे घे हे आण ते ने ठेव असं म्हटलं तर ते थोडं तरी फरक पडतो.
चला आता सगळं ना झटकून वगैरे झालेलं आहे आणि किचनमधलं सुद्धा मी झटकून घेतलेलं आहे बऱ्यापैकी. म्हटलं एकदा झटकाचा कार्यक्रम सगळा आटपून घेऊयात. त्याच्यानंतर मग हे सगळं पुसून वगैरे घेतले, कपाटा वगैरे बाहेरच्या साईडनी वरतून वगैरे सगळं आणि पाठीमागणं त्याच्या खालचं वगैरे आणि लावून दिले जागेवरती. आणि आता फरशी पुसून घेते आणि सगळे वरचे कपडे आणते, कारण आता 4:30 वाजून गेलेले आहेत. तर भरपूर कपडे आहेत आणायचे, ते आणून घेते पहिला. चला आता.
पद्धतीनं मी सगळं आवरून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली, कारण खाली सगळी धूळ वगैरे पडलेली असते म्हणून. आणि त्यानंतर मग सगळे वरचे कपडे काढून आणले आणि सगळे जागच्या जागेवर ठेवून वगैरे दिले. तर असा होता माझा हा दसऱ्याच्या साफसफाईचा हा दुसरा दिवस म्हणता येईल. तर कसा वाटला तुम्हाला? एकटीचीच माझी धडपड चालू असते आणि एकटीलाच करावं लागतं, केलं तर सगळं, नाहीतर नाही, असं आहे मग. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका.